विरोधक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवरून सत्ताधाऱ्यांना टोल्यावर टोले देत असतानाच दिंडोरी येथे गुरुवारी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री Ajit Pawar जनसन्मान यात्रेदरम्यान बोलत असताना उपस्थित बहिणींना म्हणाले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही तुमच्यासाठी दिली आहे. आता बहिणींनो, माय माऊलींनो, तुमचा हक्क कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. पुढील 5 वर्षे ही योजना चालेल हा अजितदादांचा वादा आहे. मी कालच 6,000 कोटींच्या फाईलवर सही केली आणि आज तुमच्या भेटीला आलो आहे, असं Ajit Pawar दिंडोरी येथे बोलत असताना म्हणाले आहेत. त्यामुळं लाभार्थी महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार यावर आता शिक्कामोर्तब झाला आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. ज्या महिलांचे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून पूर्ण झाले आहेत किंवा ते अप्रूव्ह झाले आहेत त्यांच्या बँक खात्यात येणाऱ्या 17 तारखेला 3,000 रुपये जमा होणार आहेत. कारण ही योजना जुलै महिन्यापासूनच सुरू झाली असल्याने जुलैचे 1,500 आणि ऑगस्टचे 1,500 असे एकूण 3,000 रुपये जमा होतील. महाराष्ट्रात आतापर्यंत लाखो महिलांनी या योजनेचे फॉर्म भरले आहेत, तर अजूनही काही महिलांची फॉर्म भरण्याची लगबग सुरू आहे. खरं तर महाराष्ट्र सरकार जनतेसाठी नेहमीच अनेक प्रकारच्या योजना घेऊन येत असतं. त्यातलीच एक महत्त्वपूर्ण योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आत्तापर्यंत पुष्कळ योजना आल्या, पण लाडकी बहीण योजनेची जेवढी चर्चा झाली, जेवढी या योजनेला लोकप्रियता मिळाली ती इतर योजनेला क्वचितच मिळाली असेल. ही योजना फक्त महिलांसाठी असली तरी तिची क्रेज मात्र लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत आहे. दरम्यान शासनाने लाडका भाऊ योजना देखील आणली, पण लाडकी बहीण योजना जेवढी गाजली तेवढी लाडका भाऊ योजना फारशी गाजली नसल्याचं चित्र आहे. मग आता प्रश्न असा पडतो की लाडकी बहीण योजना एवढी फेमस का झाली, ती एवढी का गाजली? याच प्रश्नांची 4 कारणं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर काही महिलांच्या बँक खात्यात 1 रुपया जमा होत आहे. तुमच्याही बँक खात्यात 1 रुपया जमा झाला असेल तर तो नेमका कशामुळे जमा झाला आहे आणि फक्त 1 रुपयाच का, यामागं नेमकं कारण काय आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना डॉक्युमेंट गोळा करण्यासाठी खूप धावपळ करावी लागली. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन राज्य सरकारने जे धोरण अवलंबलं आणि ज्या धोरणामुळे ही योजना फेमस झाली त्यामागचं पहिलं कारण म्हणजे योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी. या योजनेची प्रभावी आणि सुलभ अंमलबजावणी व्हावी यासाठी राज्य सरकारने योजनेची व्याप्ती वाढवली. ग्रामीण भागात जिल्हा परिषद तर शहरी भागात नगर परिषद, महापालिका यांच्या माध्यमातून फॉर्म भरण्याविषयी आणि एकूणच योजनेविषयी जनजागृती करण्यासाठी विशेष प्रयत्न केले गेले. अधिकाधिक महिलांना अर्ज करता यावा आणि ही योजना थेट महिलांपर्यंत पोहोचावी यासाठी अंगणवाडी केंद्र असेल, आपलं सरकार सेवा केंद्र असेल किंवा सेतू सुविधा केंद्र असेल अशा ठिकाणी फॉर्म भरण्याची प्रक्रिया राबवण्यात आली. महिलांना आवश्यक असलेली कागदपत्रे प्रशासनाकडून उपलब्ध करून देण्यासाठी व या संदर्भात तत्काळ कार्यवाही करण्यासाठी संबंधित यंत्रणा कटिबद्ध होती.
आणि आजही आहे. तसंच या संदर्भात तालुका आणि जिल्हा स्तरावर विविध ठिकाणी शिबिरं देखील घेण्यात आली. ज्या बहिणींचे बँक खाते नाहीत त्यांना लवकर बँक खाते काढून देण्यासंदर्भात कार्यवाही करावी. तसेच ज्यांचे आधार कार्ड बँक खात्याला लिंक नाही त्यांचेही आधार कार्ड लिंक करून घ्यावे. एकही पात्र महिला या योजनेपासून वंचित राहणार नाही यासाठी सर्व संबंधितांनी दक्षता घ्यावी अशा सूचना प्रशासनाकडून देण्यात आल्या. महत्त्वाची गोष्ट म्हणजे अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्णपणे विनामूल्य ठेवल्याने महाराष्ट्रातील बहिणींना याचा खूप मोठा फायदा झाला. लाडकी बहीण योजना गाजण्यापाठीमागचं दुसरं कारण म्हणजे नियमांमध्ये शिथिलता. आपण पाहिलंच असेल की जेव्हा या योजनेची घोषणा झाली तेव्हा सुरुवातीचे काही दिवस पुष्कळ महिला या योजनेविषयी अनभिज्ञ होत्या, तर काहींच्या मनात या बाबतीत आणि पर्यायाने कागदपत्रांच्या बाबतीत संभ्रम होता. पण शासनाने जास्तीत जास्त महिलांना फॉर्म भरता यावा यासाठी योजनेच्या नियमामध्ये वेळोवेळी सुधारणा केल्या आणि कागदपत्रामध्ये सुद्धा शिथिलता आणली. शिवाय फॉर्म भरण्याचा कालावधी देखील वाढवला. त्यामुळं ज्या बहिणींना या योजनेचे फॉर्म भरण्यासाठी कागदपत्र लागणार होते ते गोळा करण्यासाठी त्यांना समाधानकारक वेळ मिळाला. पुष्कळ अवकाश मिळाल्याने याचा बऱ्याच महिलांना फायदा झाला. या दरम्यान कागदपत्रांबाबतही काही अडचणी येत होत्या. विशेषतः नवविवाहित महिलांना विवाह नोंदणीवरून समस्येचा सामना करावा लागत होता. त्यामुळं अनेक महिलांनी याबाबत नाराजी व्यक्त केली होती. लाडकी बहीण योजनेला मोठा प्रतिसाद मिळत असताना या दरम्यान अशा अडचणी येत असल्याने सरकारने याची दखल घेतली. mukhyamantri eknath shinde यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कॅबिनेट बैठकीत कागदपत्रांच्या नियम आणि अटी शिथिल करण्याचा निर्णय घेण्यात आला. तिसरं कारण आहे सोशल मीडिया. लाडकी बहीण योजना गाजण्यापाठीमागं सोशल मीडियाचं सुद्धा खूप मोठं योगदान आहे. अगदी सुरुवातीपासूनच या योजनेची माहिती सांगणारे व्हिडिओ, रील्स, पोस्टर सोशल मीडियावरून फिरू लागले होते. हळूहळू ही योजना महाराष्ट्रातील प्रत्येक बहिणीपर्यंत पोहोचली आणि सगळीकडे या योजनेची चर्चा सुरू झाली. आणखीन एक गोष्ट अशी की सोशल मीडियावर या योजनेविषयी अनेक गमतीदार व्हिडिओसुद्धा पोस्ट होत होते.
सोशल मीडियावर पोस्ट होणारे हे व्हिडिओ गमतीदार का असेनात, पण यामुळं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा प्रसार व्हायला खूप मदत झाली.
सरकारने देखील या संदर्भातील नवनवीन अपडेट्स सोशल मीडियाच्या माध्यमातून महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी विशेष प्रयत्न केले. तसंच फॉर्म भरताना कोणत्याही महिलेची गैरसोय होऊ नये म्हणून योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲप, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. यासाठी सरकारकडून लाभार्थी नोंदणी पोर्टल समिती आणि लाभदायक प्रणाली समिती या दोन समित्या गठीत करण्यात आल्या. या समित्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत. तसंच या योजनेची अंमलबजावणी लवकरात लवकर होण्यासाठी आणि त्यातील त्रुटी कमी करण्यासाठी इतरही अनेक समित्या गठीत करण्यात आल्या आहेत. एकूणच सोशल मीडिया आणि सरकारच्या प्रयत्नामुळं या योजनेसंदर्भात जनजागृती होण्यास खूप मोठी मदत झाली. लाडकी बहीण योजना एवढी गाजण्यापाठीमागचं चौथं आणि शेवटचं कारण म्हणजे महिलांचा प्रचंड प्रतिसाद. महाराष्ट्रातील महिलांचा लाडकी बहीण योजनेला मोठा प्रतिसाद मिळाला.
आणि तो आजही पाहायला मिळतो आहे. या योजनेचे अर्ज दाखल करण्यासाठी आलेल्या महिलांच्या गर्दीने तलाठी कार्यालय, तहसील कार्यालय, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी केंद्र फुल झालेले पाहायला मिळाले. तर हजारो महिलांनी आपले फॉर्म घरीच मोबाईलवर ऑनलाईन पद्धतीने भरले. या योजनेसंदर्भात सरकारकडून शहरातील विविध ठिकाणी शिबिरं देखील आयोजित करण्यात आली. त्यालाही महिलांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला पुण्यामधून सर्वाधिक प्रतिसाद मिळाला. तर पुण्यानंतर सर्वाधिक फॉर्म भरणारा दुसरा जिल्हा म्हणून कोल्हापूर जिल्ह्याचा नंबर लागतो. तर तिसरा क्रमांक लागतो नाशिक जिल्ह्याचा. आता ज्या महिलांनी फॉर्म भरले आहेत त्यांच्या अर्जांची छाननी प्रक्रिया मोहीम सध्या सुरू आहे. आता ज्या महिलांच्या बँक खात्यात 1 रुपया जमा करण्यात आला आहे तो खरं तर प्रायोगिक तत्वावर जमा करण्यात आला आहे. खरं तर हा एक तंत्र अभ्यासाचा भाग आहे. पण ज्या महिलांच्या खात्यात 1 रुपया जमा होत नाही त्यांना चिंता करण्याची मुळीच गरज नाही, कारण सरकारचे तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत ट्विटरवरून स्पष्टता देत असताना म्हटलं आहे की 1 रुपयाची रक्कम केवळ तपासणीसाठी आहे, त्यामुळं कोणीही कोणत्याही गैरसमजात पडू नये. दरम्यान ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्ह झाले आहेत त्यांना रक्षाबंधनाच्या आधी म्हणजे 17 तारखेला त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर केले जातील. आशा करतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एवढी का गाजली हे तुमच्या लक्षात आलंच असेल. ही माहिती कशी वाटली ते comment करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.